तर नमस्कार मंडळी, मी आलेलो आहे Reliance smart Bazaar येथे डोंबिवली वेस्टला, स्वामीनारायण सिटी नियर रेतीबंदर रोड, मोठा गाव, dombivali west इथे न्यूली ओपन झालेलं आहे Reliance smart Bazaar तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला. तर इकडे प्रचंड लोकांनी गर्दी केलेली आहे. ते तुम्हाला मी लास्टला दाखवीनच. तिकडे फंक्शन्स वगैरे चालू आहेत. न्यूली ओपन झाल्यामुळे संगीत खुर्ची, अशा विविध स्पर्धा, डान्स ऑर म्हणजे सॉंग्स, डी जे लावलेले, कारण का लोकांना समजलं पाहिजे पाहिजे त्याच्यामुळे. आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर मला बरचसे गर्दी दिसलेली आहे. त्याच्यानंतर इकडे विविध प्रोडक्ट्सवरती ऑफरसुद्धा इथे अवेलेबल करून दिलेले आहेत. तर मी फॅमिलीसोबत आलेलो, तर तिकडे खूप सारे आम्ही शॉपिंग्स वगैरे केली. तर आम्हाला असं बघण्यात आलं की buy two get one free, buy one get one free. त्याच्याचबरोबर आपले जे डेली नीड्स नीड्स आहेत, जे सामग्री आपण परचेस करतो त्याच्यावरती पण खूप सारे ऑफर्स आहेत. ट्वेंटी रुपीजला, थर्टी रुपीजला, फिफ्टी रुपीजला, त्याच्यावरती पण buy one get one free आहे. कपड्यांवरती पण ऑफर्स होती, थ्री नाईंटी नाईनला, टू नाईंटी नाईनला बाय वन गेट वन फ्रीसुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि नक्की व्हिजिट करा, कारण का पंधरा ऑगस्टपर्यंत ही offer इथे चालू राहणार आहे. तर तुम्ही येऊन व्हिजिट केलात तर आपले डोंबिवलीकरांसाठी खूप जवळचा प्रश्न होता, जो आपल्याला ईस्टला जायला लागायचा डीमार्टसाठी, तर आता डोंबिवली वेस्टला सुद्धा वेस्टलाच आलेला आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. लास्टपर्यंत ब्लॉग बघा. मित्रांनो, आता मी स्मार्ट बाजारच्या बाहेर आलो आहे. खूप गर्दी होती आतमध्ये.
तर मित्रांनो, खूप छान वाटलं इकडे येऊन. तर तुम्ही पण नक्की येऊन व्हिजिट करा स्मार्ट बाजारला. आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. असेच मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहीन काही ना काहीतरी न्यूली, कारण का या आपल्या चॅनलवरती विविध प्रकारचे व्हिडिओज येतात. असं नाही की मी स्पेसिफिक व्हिडिओज बनवतो. ट्रॅव्हलिंग म्हणा, काही कुठे जातोय फॅमिलीसोबत तेही सुद्धा बनवतो आणि काही अपडेट द्यायचा असेल डोंबिवलीबद्दल तेही सुद्धा या आपल्या चॅनलवरती मिळतील. तर बाय.
I believe you'll be so.